नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी जाहिरात आलेली आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस याबद्दलची माहिती घेतोय. यामध्ये किती कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या शहरांमध्ये किती किती जागा याचं प्रवर्गासाठी आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेतोय. त्यामध्ये आपण जे बघतोय ते कुठलं आहे, सोलापूर शहर. तर सोलापूर शहरामध्ये कसे कसे विभागणी केलेले आहेत त्या पाहूया. एकूण जागा फक्त बत्तीसच आहेत. किती आहेत? बत्तीस. सोलापूर शहरामध्ये अनुसूचित जातीसाठी कोणतीही जागा नाही आहे. अनुसूचित जमातीसाठी मात्र पंधरा आहेत. त्यानंतर विमुक्त जमातीसाठी अ जे आहे त्याच्यासाठीही नाही आहे. भटक्या जमाती ब यासाठीही कोणतीही जागा रिक्त नाही आहे. त्याच्यानंतर कोणतीही जागा नाही आहे. त्यानंतर भटक्या जमाती जे आहेत क यासाठीही जागा नाही आहे. त्यानंतर भटक्या जमाती ड यासाठीही जागा नाही आहे. विमाप्रसाठीही जागा नाही आणि इतर मागाससाठीही वर्गासाठीही जागा नाही आहेत. एस ई बी सी यासाठी मात्र तीन आहेत. आ ई डब्ल्यू एस साठी मात्र तीन आहेत आणि अराखीव खुला गट म्हणजे ओपन यासाठी अकरा आहेत. अशा या विभागणी करून दिलेल्या आहेत. तर विश ऑल the best. व्यवस्थित फॉर्म भरा, काही गडबड काही करायची गरज नाहीये. शांतपणे व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. ऑल the best. Jai Hind.